नमस्कार, मी पत्रकार विनोद काळे. तुम्ही बघत आहात महाभूमिका. जालना जिल्ह्याचं मिनी मंत्रालय म्हणून ओळखल्या जाणाऱ्या जालना जिल्हा परिषदेसमोर मी आता उभा आहे. गेल्या अनेक महिन्यांपासून जालना जिल्हा परिषद चर्चेच्या केंद्रस्थानी आहे. अनेक योजनांमध्ये झालेल्या अनियमिततेमुळे या जिल्हा परिषदेचा कारभार किती बेशिस्त आणि बेजबाबदार आहे याची प्रचिती जिल्हावासियांना आलेली आहे. काही महिन्यांपूर्वी जलजीवन मिशन योजनेमध्ये झालेला अनागोंदी कारभार, त्या कारभारानंतर या योजनेची चौकशी जी की आता धुळकात पडलेली आहे, त्या चौकशीचं पुढे काय झालं तेही अद्याप बाहेर आलेलं नाही. या दरम्यान 4 महिन्यांपूर्वी जालना जिल्हा परिषदेचा कारभार मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून जगदीश मिनियार यांनी हाती घेतला होता. परंतु जालना जिल्हा परिषदेतील अधिकाऱ्यांना आणि कर्मचाऱ्यांना जे काही बेशिस्तीचं वळण लागलेलं आहे किंवा या कार्यालयामध्ये जो काही कारभार चालतो, अनागोंदी कारभार चालतो, त्याला शिस्तीत बसवण्याचा प्रयत्न मिनियार यांनी करून बघितला, परंतु त्यात त्यांना फारसं काही यश आलं नाही. किंबहुना इथे काही फारसं होणार नाही हे त्यांच्या लक्षात आलं आणि त्यांनी अवघ्या 4 महिन्यामध्येच स्वतःहून शासनाला विनंती करून या ठिकाणाहून बदली करून घेतली. त्यांची बदली झाल्यानंतर या महिन्याच्या म्हणजे 3 जुलैला केरळ येथून आलेल्या IAS अधिकारी मिन्नू PM यांनी जिल्हा परिषदेचा कारभार हाती घेतलाय आणि कारभार हाती घेतल्यानंतर त्यांच्या कामाची चुणूक या ठिकाणी आपल्याला दिसून येते. त्यांनी सर्व विभागांचा आढावा घेण्याचा धडाका सुरू केला. सुरुवातीला जिल्हा परिषदेमधील सगळ्या विभागांचा त्यांनी आढावा घेतला. त्यानंतर आता तालुकास्तरीय कार्यालयांचा म्हणजे पंचायत समिती कार्यालयांचा आढावा त्या घेत आहेत. मागच्या आठवड्यामध्ये भोकरदन आणि जाफराबाद या 2 तालुक्यांचा त्यांनी आढावा घेतला आणि सोमवार मंगळवारपासनं त्या इतर तालुक्यांचा देखील आढावा घेणार आहेत. हा आढावा घेतल्यानंतर मुख्य कार्यकारी अधिकारी मिन्नू PM यांना असं काही आढळून आलं की जिल्हा परिषदेच्या जवळपास सर्वच विभागामध्ये कामांची पेंडन्सी आहे, म्हणजे प्रलंबित कामांचा ढिगारा अक्षरशः पडलेला आहे. कुठल्याही कार्यालयामध्ये कार्यालयीन शिस्तीचं अनुपालन केलं जात नाही हे त्यांच्या प्रकर्षाने निदर्शनास आलं आणि त्यामुळंच की काय त्यांनी या आठवड्यामध्ये जी काही शनिवार आणि रविवार देखील जिल्हा परिषदेच्या अंतर्गत येणारी सर्व कार्यालये सुरू ठेवण्याचे आदेश दिलेत आणि या आदेशाच्या अनुषंगाने आज या ठिकाणी जिल्हा परिषदेमध्ये मी या ठिकाणी आलेलो आहे. बघितलं आहे, कार्यालयामध्ये जवळपास सगळे कार्यालय या ठिकाणी सुरू आहेत आणि बऱ्याच विभागामध्ये अधिकारी कर्मचारी त्यांचे प्रलंबित असलेले कामं पूर्ण करतायत.
एक शिस्तप्रिय अधिकारी म्हणून मिन्नू PM यांच्या कामाची चुणूक या ठिकाणी दिसून येते. पुढे जाऊन बघूया जिल्हा परिषदेच्या बेशिस्त कारभाराला त्या कितपत वळण लावू शकतात. येथील कामांचं जे काही प्रलंबित प्रमाण आहे ते किती प्रमाणात ते सुरळीत करू शकतात हे आता बघावं लागेल. तुर्तास इथंच थांबतो. धन्यवाद. मंडळी, जालना जिल्हा परिषदेच्या एकूणच कारभाराविषयी तुम्हाला काय वाटतंय हे नक्की कळवा, कॉमेंट करा आणि तुमची काय प्रतिक्रिया आहे तेही तुमच्या कॉमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुम्ही चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.